सर्व सामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक शहरात मॉडिफाईड सायलेन्सर लावून कर्ण कर्कश आवाज करत फिरणाऱ्या दुचाकी वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वसामान्य जनतेस त्रास होत असल्याच्या तक्रारी वेळोवेळी प्राप्त झाल्या होत्या नमूद प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त आय। परिमंडळ एक कार्यक्षेत्रात दिनांक चौदा ते एकवीस मार्च दरम्यान विशेष मोहीम राबवण्यात आली या मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात दुचाकींची तपासणी करण्यात आली तपासणी दरम्यान कर्णकर्क आवाज करणारे दुचाकींचे सायलेन्सर जप्त करण्यात आले या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण एकशे अकरा मोडीफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत सदर जप्त केलेले सायलेन्सरचा सा पुन्हा वापर होऊ नये यासाठी आज रोजी परिमंडळ एक कार्यालयासमोर मैदानात जप्त सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून ते नाश करण्यात आले यापुढे देखील ही कारवाई अशीच सुरू राहणार असून कर्ण कर्कश आवाज करणारी वाहने तसेच वाहन चालकावर कारवाई तीव्र करण्यात येणार आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उप आयुक्त परिमंडळ एक यांचे आदेश करण्यात आली आहे मागील एक आठवड्यापासून परिमंडळ एक अंतर्गत जे मोठमोठ्याने आवाज करत बाईक स्वार विशेषतः बुलेट स्वार फिरतात त्यांच्या विरुद्ध विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती या मोहिमे अंतर्गत जे असं आवाज वाजवणारे सायलेन्सर आहेत असे बाईकचे सायलेन्सर बाईक स्वारांकडून जप्त करण्यात आलेले आहेत संपूर्ण परिमंडळांतर्गत ही कारवाई करण्यात आली केवळ एका आठवड्याच्या कालावधीमध्ये एकशे अकरा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत या सायलेन्सरचा परत वापर होऊ शकतो यामुळे या, या सायलेन्सर परत त्यांच्या ताब्यात जाऊ नये त्यासाठी हे सायलेन्सर आज नष्ट करण्यात येणार आहे आणि इथून पुढे देखील या प्रकारची कारवाई अशीच सुरू राहील आणि जे कर्ण आवाज करत बाईक सायलेन्सर वापरत फिरतील त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात येईल हॉर्न तसेच सायलेन्सर दोन्ही जे आवाज मोठे करतात अशावरती कारवाई अशी सुरू राहील किती त्यामध्ये आडगावच्या हद्दीमध्ये सात पंचवटी अकरा भद्रकारी पंधरा गंगापूर पोलीस ठाणे पंचवीस मसरूळ चौदा सरकारवाडा अकरा आणि मुंबई नाकाच्या हद्दीमध्ये सत्तावीस सायले जप्त करण्यात आलेले आहेत भविष्यात यामध्ये गुन्हे देखील दाखल याविषयी एकच आवाहन करता येईल की सायलेन्सर मुळे जे घरातील वृद्ध लोक आहेत लहान मुलं आहेत परीक्षा जवळ आहेत चालू आहेत त्या देखील लोकांना त्रास होतो विशेषतः रात्रीच्या सायलेन्सरचा आवाज खूप दूरपर्यंत जातो आणि लोकांना याचा खूप त्रास होतो त्यामुळे कुणीही आपल्या वाहनांना बेकायदेशीर नये आणि असं सायले पोल्युशन करू नये त्यांच्याशी संपर्क करू आणि कॉलेजमध्ये जर असं कोणी नॉइस पोल्युशन करत असेल तर त्यांची माहिती आम्हाला कळवावी आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू सर काय गुन्हा भविष्यामध्ये यांच्या होऊ शकतील आणि यांच्यावर नॉईस पोल्युशनचे देखील गुन्हे दाखल होतील जागर जनस्थानसाठी संदीप नवसे नाशिक